हाय, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज इथे मी गाजराचा हलवा बनवायला घेतला आहे. तर कोणाकोणाला गाजराचा हलवा खायला आवडतो त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण डायरेक्ट रेसिपी व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज गाजर हलवा बनवायला घेतला आहे, त्याच्यासाठी गाजर मी धुवून घेतले. आता यांची साल काढून घेते आणि यांना बारीक किसून घेते. तर गाजर आता सोलरनी सोलून घेतले. आता यांना बारीक किसून घेऊ आपण. या साईजची आपण बारीक किसून घेऊ. तर सगळे गाजर मी असे बारीक किसून घेतलेत. आता एका साईडला कढई पण तापत ठेवली. आता कढई तापली का याच्यामध्ये आपण गाजर आणि तूप टाकून गाजर तुपामध्ये शिजून घेऊ. तर गाजर किसून घेतलेले मी कढईमध्ये टाकले. आता याला आपण एकदम नरम होईपर्यंत असं शिजून घेऊ. आता याच्यामध्ये मी तूप टाकते आणि याला तुपामध्ये शिजून घेते. तर आता व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ आणि स्लो गॅसवर तुपामध्ये शिजून घेऊ. तर इथे आपला 50% गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये मी गरम केलेला दूध टाकला आहे. तर तुम्ही दूध आणि पाणी दोन्ही मिक्स करून टाकू शकता. तर दूध टाकल्यानंतर मी इथे काजू, बदाम आणि वेलची बारीक केली होती, तर ती पण आपण लगेच याच्यामध्ये टाकले. तर आता याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये नंतर आपण पिठी साखर टाकू. तर आता पिठी साखर होती रेडी घरामध्ये म्हणून मी पिठी साखर टाकले. नसेल पिठी साखर तर तुम्ही आपली साखर पण टाकू शकता. तर आता चमच्यानी व्यवस्थित असं मिक्स करून आणि याच्यावर झाकण देऊन याला 5-10 मिनटं आपण वाफेवर शिजून घेऊ थोडा वेळ. तर आता झाकण काढून बघितलं आहे तर थोडासा असा दूध आपण टाकलं आहे, त्याच्यामुळे अशी ग्रेव्ही असा वाटते गाजराचा हलवा. तर आता झाकण काढून आपण असाच 5 मिनटं शिजून घेऊ. तर आता बघा पूर्णपणे गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करू आणि ठेवून देऊ. तर पूर्ण असं बघा सगळीकडनं असं तूप सुटलं आहे गाजराच्या हलव्याला. तर एकदम असं टेस्टी झाला होता गाजराचा हलवा, यांना पण आवडला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू पुन्हा, बाय.